नमस्कार, मी भरत पायघन आज नवीन एरियामध्ये आलेलो आहे आणि हा जो एरिया आहे कोणत्या भागामध्ये येत आहे आपण सर्वप्रथम ओळख करून घेऊया. तुमचं नाव सांगा.
संदीप विश्वनाथ काळे.
संदीप विश्वनाथ काळे.
काळे.
आणि कोणतं गाव?
वालसा खालसा.
वालसा खालसा. आणि तालुका कोणता येते?
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
जिल्हा जालना.
आणि हा तुमचा टोमॅटोचा प्लॉट, बरोबर?
नॉ
आता सध्याची परिस्थिती आपण दाखवूया. किती दिवस झाले लागवड करून?
आठ दिवस.
आठ दिवस. अशा पद्धतीनं तुमचा टोमॅटो लागवड केलेला आहे तुम्ही, बरोबर? या भाऊ इकडून या. तुमचं ओ ओळख सांगा.
भगवान दादा खनी, वालसा वालसा खालसा.
कोणतं गाव? ओके. तुमचं नाव सांगा भाऊ.
प्रल्हाद कौतिकराव बदर.
तुमचं नाव सांगा.
अवचितराव कौतिकराव बदर.
आता हे दोन चार कास्तकार लोक आहेत इथं. आपण सगळ्यांच्या समक्ष हे हा व्हिडिओ काढत आहे. आणि आजची तारीख सांगा मला किती आहे?
वीस
वीस सहा
दोन हजार पंचवीस.
दोन हजार पंचवीस. ओके. घ्या इकडं किट घ्या समोर.
समोर या, समोर तिकीट घ्या.
हे जवळ देऊ.
हा, त्याच्याच हातात द्या ना हातात.
आता आपण ही जी Nexus Revolution टेक्नॉलॉजीची अमेझिंग बायो किट आहे. आता या किटपासून संदीप भाऊ मला एक सांगा, तुम्ही तुम्हाला काय काय रिझल्ट हवे, म्हणजे तुमच्या टोमॅटो प्लॉटमध्ये काय काय चेंजेस व्हायला पाहिजे तुम्हाला?
हाईट वाढायला पाहिजे, हाईट हाईट वाढायला पाहिजे, क्वालिटी यायला पाहिजे.
हाईट वाढायला पाहिजे, क्वालिटी आयला पाहिजे, अजून
क्वालिटी यायला पाहिजे आणि लवकर.
म्हणजे एक फुटवे पण आले पाहिजे त्याला, बरोबर?
हा, फुटवे, झाड डेव्हलप डेव्हलप हां.
आणि झाडाची डेव्हलपमेंट झाली पाहिजे, बरोबर? आणि उत्पादन वाढायला पाहिजे तुमचं.
हा, उत्पादन वाढायला पाहिजे.
शंभर टक्के तुम्हाला उत्पादनसुद्धा वाढलेलं दिसेल आणि क्वालिटी याला खतरनाक दिसणार आहे, बरोबर?
हां.
त्यासाठी आपण हा आजचा व्हिडिओ काढत आहे. नमस्कार, मी भरत पायघन आज आलेलो आहे वालसा खालसा शिवारामध्ये. या टोमॅटोच्या प्लॉटवर सध्या उभा आहे. तुमचा परिचय सांगा, तुमचं नाव?
संदीप विश्वनाथ काळे.
कोणतं गाव?
वालसा खालसा.
वालसा खालसा.
हां.
आपण किती दिवस अगोदर आलो होतो इथं?
झाला ना एक महिना.
एक महिना अगोदर आलो होतो, बरोबर आहे.
हां, एक महिना झाला.
आणि तेव्हा आपण तुम्हाला एक Nexus Revolution टेक्नॉलॉजीची किट दिली होती, बरं?
हां हां.
ती किट कोणत्या प्लॉटला यूज केली तुम्ही?
टमाटा.
टमाट्याला.
हां, या साईडला.
कोणीकडून सांगा, दाखवा. या साईडला. ओके.
अं, दाखवा इथं
हां.
वारा ना त्याला, टमाटे दाखवा ना खाली. ओके, हे असे, हां, हे असे फळधारणा पण त्याला चालू आहे.
आले.
बरं, फुलात सेटिंग, शेंडा आणि क्वालिटी आली, बरोबर.
एकच नंबर. शेंडा बी क्वालिटी बी आली. हो, डेव्हलप झालं.
हां, एक नंबर डेव्हलप पण झालं.
हां.
आ- आणि कोणत्या प्लॉटला वापर नाही केला तुम्ही?
या प्लॉटला वापर नाही केला.
अजून नाही केला.
नाही.
बरं, अं, आता ये याची क्वालिटी दा दाखवा आपण. हे अशा पद्धतीची क्वालिटी, बरोबर आहे.
हां.
म्हणजे आता इ इकडच्या क्वालिटीमध्ये आणि इकडच्या क्वालिटीमध्ये बदल दिसतोय.
डबलचा फरक आहे.
म्हणजे हा तुम्हाला लगेच बांधावा लागला आहे ना, काड्या उभ्या करून लगेच बांधावा लागला.
हां हां हां.
आणि इकडं अजून काड्या लावायच्या याला, आणि हे क्वालिटी डीम पडली, बरोबर.
हां.
आता जेमतेम अं, एक महिना झाला का याला?
एक महिना होऊन गेला.
अं,
सव्वा एक महिना आठ दिवस वर सव्वा महिना झाला.
हा, म्हणजे आपले जे प्रोडक्ट वापरले तुम्ही एक महिना कंप्लीट झाला आहे ना.
एक महिना झाला. हां, एक हां.
तर अं, बघा बरं क्वालिटी कशी आहे,
एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे ना.
हां.
तर तुम्ही ही जे नेक्सस रेव्होल्युशनचे अमेझिंग बायोकिट आहे हे वापरून आनंदी आहे.
हो.
आणि इतर शेतकऱ्यांना काय संदेश देसाल?
चांगले आहे बा, मस्त आहे रिझल्ट, चांगले आहे कंपनीचे.
हां, म्हणजे बाकीच्या सगळ्या लोकांनी वापर करायला पाहिजे.
हो. रिझल्ट एक नंबर आहे.
ओके, चालेल, एक नंबर, ठीक आहे, चालेल.
चौथ्या दिवशी रिझल्ट दाखव, तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या चौथ्या दिवशी रिझल्ट दाखवते.
हो.
चालेल, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही सांगा भाऊ, कसं वाटते प्लॉट तुम्हाला?
पाठीमागे
नाही नाही प्लॉट एकदम जबरदस्त आहे, नंबर एक. हा, ते एक बाजूचा प्लॉट द्यायचा आणि त्याचा डायरेक्ट डबलचा फरक झाला.
हां, डबलचा फरक झाला म्हणजे अं, तो पण प्लॉट आपण पाहून आलो, बरोबर आहे.
हा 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 हा
कारण त्या प्लॉटला आपले जे अमेझिंग बायोकिट आहे तर हां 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 बरोबर.
नाही नाही ते तुमचं किट सोडेल नाही ना. मी यायला सोडेल आहे.
तर आता तुम्हाला डबलला डबल त्यातमध्ये चेंजेस दिसू राहिले, बरोबर.
हा हा म्हणजे डबलचा चेंजेस आहे.
हो, डबल म्हणजे एका महिन्यात एवढं झाड बनतच नाही ना.
हां हां
ते त्याच्या बरोबरचे तर याचं बरोबर फरक पडलाच ना. त्याला फुलंच नाही लागले जास्त.
हां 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 बरोबर.
त्याला सेटिंग नाही आणि ते त्याचं किती मोठं खेळ पांगेल त्या प्लॉटचा.
सेटिंग नाही.
आणि अं, याला सेटिंग जबरदस्त आहे. बरं, शायनिंग कशी आली प्लॉटला?
फुटवे पांगे. नाही नाही नंबर एकची शायनिंग आहे.
आणि काळोखी काळोखी जबरदस्त आहे.
काळोखी जबरदस्त आहे. हम्म, हम्म.
हां, संदीप भाऊ इकडून या. नमस्कार, या इकडं परिचय करून द्या तुमचा. हां, तुमच्या शब्दात सांगा तुम्हाला रिझल्ट कसा मिळाला अमेझिंग बायोकिटचा.
रिझल्ट एकच नंबर मिळाला सर, एकच नंबर.
आणि आपण वीस तारखेला जो व्हिडिओ शूट केला होता तुमचे रोपं पण दिसत नव्हते शेतामध्ये, बरोबर आहे.
हां. बारीक होतं रोप, सेटिंग लई बारीक होती. हम्म.
बरं, आज तुम्ही आनंदी आहे?
एकच नंबर.
एकच नंबर.
क्वालिटी, फळ, फूल, फुटवा पूर्ण.
हां हां बरं, म्हणजे शेजाऱ्यापेक्षा तुम्हाला जबरदस्त क्वालिटी दिसू राहिली, डबलचा फरक.
डबलचा फरक आहे.
या ना इकडून, या ना भाऊ. या समोर इथं.
एक आपले अं, शेतकरी आलेले आहेत, त्यांचा पण परिचय करून घेऊया. तुमचं नाव सांगा.
विष्णू रामेश्वर वाघ.
विष्णू रामेश्वर वाघ.
वाघ.
अं, आणि इथलेच आहे तुम्ही प्रॉपर?
वाल हा वालसा.
वालशाचे. बरं, कशी वाटते क्वालिटी?
क्वालिटी एकदम भारी आहे.
जबरदस्त आली ना?
दिसायला चांगलं एकदम क्वालिटी चांगली, फुलं पाते व्यवस्थित दिसू राहिली.
<laughs> बरं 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 बरं. हे आज रोजी अशा ह्याच्यातमध्ये हे आपण दृश्य दाखवतोय, म्हणजे प्रत्येक अं, तास हे सारखं दिसते तुम्हाला का काही हाईट कमी जास्त दिसते?
सारखं आहे. नाही,
सगळे झाडं सारखे दिसतात, उंची हाईट वगैरे सगळे सारखे.
सारखं एक लेवल.
आणि सगळ्या झाडाला फुला फुलाची संख्या कशी आहे आणि फळधारणा जबरदस्त, फळधारणा तुमचं सेटिंग जबरदस्त व्हायला लागली, बरोबर.
भरपूर आहे. हे भरपूर फळधारणा आहे, फुल आहे, भरपूर आहे. हो,
आता तुम्ही इतर अं, जे शेतकरी लोक असतील, इतर शेतकरी लोकांना काय संदेश द्याल?
रिझल्ट चांगले आहे, वापरून बघा एकदा वापरा.
रिझल्ट चांगले आले आणि प्रत्येक शेतकऱ्यांना वापरायला पाहिजे का?
हा, रिझल्ट चांगले आले, एकच नंबर. वापरायला पाहिजे.
प्रत्येक शेतकऱ्यांना.
कमी खर्चामध्ये जादा उत्पन्न आहे.
ओके.
हां, फायदा जादा आहे, फायदा कमी खर्चामध्ये
म्हणजे तो तुमचा अं, याचा खर्चाच्या बाबतीत पण तुमचा <laughs> म्हणजे जास्त भाग जात नाही.
एकच नंबर फायदा आहे. नाही नाही, सस्त्यात.
बरं, क- किती ए- एका किटमध्ये किती फवारण्या झाल्या आणि किती ड्रिचिंग केल्या तुम्ही?
मी आजपर्यंत तीनच फवारणी मारले, अजून बाकी माझ्याकडे फवारत.
ती हां, तीन फवारण्या. अजून तुमच्याकडे प्रोडक्ट उरलेले आहे.
हां, अजून उरलेले आठ त्याच्यावर उरले.
आणि आणि ड्रिचिंग किती झाल्या?
ड्रिचिंग दोनच झाल्या.
ड्रिचिंग दोन झाल्या, बरोबर.
हां,
आता इथून परत तुम्ही तेच यूज करणार?
तेच तेच तेच.
ओके. आता तुम्ही अं, जे Nexus Revolution टेक्नॉलॉजी जे अमेझिंग बायोकिट आहे आता वापरून तुम्ही आनंदी आहे.
हां, हो.
चालेल. तुमचं काय मत आहे, सगळ्यांनी वापरायला पाहिजे?
सगळ्यांनी वापरायला पाहिजे, चांगले व्यवस्थित झाड डेव्हलप दिसू राहिले सगळे व्यवस्थित दिस.
हां हां, बरोबर बरोबर. चालेल. मुलाखत दिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि धन्यवाद.